आई, तू नेहमी मला संकासुराची गोष्ट सांगतेस. संकासुर खरा असतो काय ग? नाही म्हणजे संकासुर खरा खरा येतो आणि आपल्याला शिक्षा देतो का ग? अरे मग बाबांना पण शिक्षा देणार ना संकासुर? देणार ना ग आई? देणार ना? आई, मला कळतच नाही लोक आपल्याशी वाईट का बोलताय? आपण काही चुकी केली आहे का? आपण पाप केले का? पाप केले आपण? बाबा का दारू पिताय? म्हणून लोकांना आपला सुद्धा राग येतोय. मला कोणी खेळायला पण घेत नाही आणि नुसतं सगळे मला उंदऱ्या उंदऱ्या चिडवतात आणि मला मारतात पण. संकासुर, हे सगळे ना वाईट आहे, यांना तू शिक्षा दे. आहे, मला ना गुरुजींनी ना शाळेत पत्र लिहायला शिकवलंय. आता मी संकासूरला ना पत्र लिहूनच देणार आहे. संकासुर, हे सगळे वाईट आहे, यांना ना तू शिक्षा दे, दे तू शिक्षा. आता बघ, संकासुर येणार आणि या सगळ्यांना घेऊन जाणार. आता बघच तू आई, बघच.